आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
नमस्कार, स्वागत आहे Super fast 24 tass आपल्या या चॅनलमध्ये. महानगरपालिकेचे बिगुल वाजलेले आहेत, तयारी सुरू झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेच्या निवडणुका येत्या 15 जानेवारी होणार आहेत आणि 16 जानेवारी निकाल लागणार आहे. आज परभणी शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी महत्वपूर्ण पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणुकीच्या संदर्भात बरीचशी माहिती दिलेली आहे. एकंदरीत निवडणुका कशा पद्धतीने राहतील, काय राहतील, त्याचा जो आढावा आहे त्या पद्धतीने सांगितलेला आहे. आणि मागच्या काही वर्षामध्ये परभणी शहराची झालेली बकाल अवस्था, लोक नागरिकांच्या असणाऱ्या समस्या आणि प्रशासक 3 ते 4 वर्षाचा कालावधी गेला आणि आता निवडणुका लागलेल्या आहे आणि नागरिक सुद्धा उत्सुक आहेत या मतदानाला पाहून. आणि एकंदरीत निवडणुकीमध्ये संख्या पाहता मतदारांची आणि त्यासोबत नवीन मतदार बी आहेत, ते सुद्धा या निवडणुकीला उत्सुक आहेत मतदान करायला. तर पाहूया या पत्रकार परिषदेमध्ये आयुक्तांनी काय सांगितलंय. पाहत राहा Super fast 24 tass परभणी.
काल दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी महाराष्ट्रातील महानगरपालिकांच्या निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला आहे आणि आचारसंहिता लागू केलेली आहे. त्याप्रमाणे माननीय राज्य निवडणूक आयोगाने जे शेड्यूल इलेक्शनसाठी दिलेलं आहे त्याप्रमाणे नामनिर्देशन पत्र स्वीकारणे असू द्या, आरओंची नेमणूक करणे असू द्या, कर्मचाऱ्यांची नेमणूक करणे असू द्या, ह्या सर्व बाबींची पूर्तता केली जात आहे. त्यानंतर जी पथके निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाची आहेत त्याची पण नेमणुका केल्या जात आहेत. मतदान केंद्र निश्चित करणे, मतमोजणी केंद्र निश्चित करणे, स्ट्रॉंग रूम तयार करणे या सर्व प्रक्रिया वेळेत पूर्ण केल्या जात आहेत.
एकूण मतदान केंद्र किती असणार किंवा मतदार किती आहेत?
परभणी महानगरपालिकेत एकूण मतदारसंख्या 2,61,239 एवढी आहे. त्यामध्ये मतदान केंद्रांची संख्या ही 343 एवढी आहे. त्या 4 सदस्यीय प्रभागात असलेली मतदान केंद्रे 311 आणि 5 सदस्यीय प्रभागात असलेली मतदान केंद्रे 32 आहे. आपल्याला एकूण 380 मशीन्स, EVM machines लागणार आहेत आणि बॅलेट युनिट त्यासाठी 1140 आणि मेमरी चिप आपण ज्याला म्हणतो ते 380 लागणार आहे. एकूण मनुष्यबळ जे आहे त्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी हे 5 आहेत, सहाय्यक निवडणूक अधिकारी 15 आहेत, झोनल अधिकारी 40 आहेत, मास्टर ट्रेनर 45 आहेत आणि 380 मतदान केंद्रावर प्रत्येकी मतदान अधिकारी क्रमांक 1, मतदान अधिकारी क्रमांक 2 आणि मतदान अधिकारी क्रमांक 3 हे प्रत्येकी 380 असे लागणार आहेत. आदर्श आचारसंहिता पथक हे 120 लोकांचे एकूण 12 पथके असतील आणि निवडणूक खर्च कक्ष म्हणजे निवडणूक उमेदवारांचा जो खर्चाचा तपशील घ्यायचा असतो त्यासाठी आपण 20 पथके तयार केलेली आहेत. असा एकूण 1950 कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीनं विविध विभागातील कर्मचारी मनुष्यबळ घेण्याच्या दृष्टीने कार्यवाही सुरू आहे.
सर, निवडणुकीच्या तोंडावर सातत्यानं विरोधक असो किंवा सत्ताधारी असो, त्याच्यावर आरोप होतो की शहराची पूर्ण बकाल अवस्था जी आहे ती प्रशासकामुळे झाली. 2-2.5 वर्षापासून प्रशासक आहे. आता जर शहराची अवस्था बघितली, कचरा असेल किंवा इतर सगळी व्यवस्था असेल, खूप वाईट आहे. नेमकी काय कारण आहे?
ही गोष्ट खरी आहे की निवडणुका न झाल्यामुळे गेल्या 2.5-3 वर्षापासून प्रशासनाचं म्हणजे प्रशासक होते. काही तांत्रिक कारणामुळे कचऱ्याची समस्या निर्माण झाली आहे, पण त्याच्यावर उपाययोजना करण्याचा प्रशासन पूर्णपणे प्रयत्न करत आहे. पुढच्या 3 ते 4 दिवसामध्ये परभणी शहर पूर्वस्थितीवर आणण्याचा प्रशासनाचा मानस आहे.
पूर्वीच्या एजन्सीचा काय इश्यू झाला, का बंद पडली होती?
त्यांचे काही देयकाचा इश्यू होता. देयक प्रलंबित असल्यामुळे त्यांच्या कर्मचाऱ्यांनी काही काम बंद केलं होतं, त्याच्यामुळे हा प्रकार निर्माण झालेला आहे. पण त्यातून आपण 3 ते 4 दिवसामध्ये पूर्ण पूर्वस्थितीला आणण्याच्या प्रयत्नात आहोत.
त्या एजन्सीला काम देऊ नका अशा प्रकारचा अहवाल पूर्वीच महापालिकेला दिलं होतं असं सांगितलं जातं. आपल्या काळामध्ये जे काही वरिष्ठ आहेत ते सांगितलं, तरी सुद्धा ते
दरम्यानच्या काळात एक निविदा प्रक्रिया झाली होती. ती निविदा प्रक्रिया माननीय न्यायालयामध्ये चॅलेंज केली गेली असल्याने तो प्रकार तिथे थांबला होता. त्यामुळे त्या एजन्सीलाच आपण कंटिन्यू केलं होतं. पण आता तो विषय तयार झालेला आहे आणि कालच निविदा प्रक्रिया नव्याने आपण सुरुवात केली.
मोकाट कुत्र्यांचा एक जनावरांचा मोठा प्रश्न आहे शहरामध्ये. कुत्रे कुठेच पकडले जात नाही आणि तिथे तुझी करत.
आपल्याकडे एक सेंटर कुत्रे निर्बीजीकरणाचं आहे, पण सध्या त्याचं काम थोडंसं स्लो डाऊन झालेलं आहे. काही तक्रारी आपल्याला प्राप्त होत आहेत, त्याच्यावर निश्चितपणे कारवाई केली जाईल.
एजन्सी आहे का ते?
एजन्सी आहे.
असं कुठंच होत नाही, किती तक्रारी.
सध्या त्यांचं काम थोडंसं स्लो झालेलं आहे, त्यांच्याकडे मनुष्यबळाची कमतरता असते.